नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
असे माझ्यासारखे विविध संघटनेचे कार्यकर्ते काम करतात त्याच्यावरती. त्या आंदोलनाची दखल घेऊन अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वन हक्क मान्य करणे, वन हक्क कायद्यानुसार पट्टे मिळाले पट्टे मिळाले परंतु काही भागातून आता यांच्या इकडे बळजबरीनं तलाठी ते पट्टे जमा करून राहिला जमा करून राहिला यांच्याकडून. असाच प्रकार चालू आहे ना जिल्ह्यामध्ये.
हो, चालू आहे, चालू आहे.
म्हणजे इतर अधिकारामध्ये जे नावं टाकायचे ते नावं टाकले नाही त्यांनी, फक्त पट्टा दिला असं सांगितले. तर आता
असं कुठे झालं आहे का की अं, पुन्हा म्हणजे अं, गैर आदिवासींना पट्टे वाटप करण्यात आले वगैरे?
गैर आदिवासींच्या
ते सर्वांनी मिळून वाटप केलं.
असं काही झालं आहे का कुठे प्रकार घडला आहे?
आमच्या नाही नाही सगळ्यांनी मिळून मिसळून वाटप केलं, असं काही नाही.
नाही, गैर आदिवासी काय
सगळे जमाती आहेत.
राहतात त्यांना वगैरे
हा.
नाही नाही
जमिनी.
नाही, पुढचं पाऊल असं आहे की जोपर्यंत आता वन हक्क कायद्यामध्ये सुधारित अधिनियम घोषित होत नाही तोपर्यंत या हे जे लोक आमच्या समोर आहेत असे न शंभर टक्के लोकांपैकी नव्वद टक्के लोक जे अपात्र ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता सन दोन हजार पंचवीसचा खरीप हंगाम पुढच्या महिन्यात लागतो. मे महिना गेला की जून महिन्यामध्ये खरीप हंगामाची सुरुवात होणार आहे. मग खरीप दरवर्षी हे लोक जमिनीची मशागत करून आणि पेरणी करण्यासाठी जाणार. तर सरकारनं धोरण ठरवलं, जे लोकांचे अपात्र दावे ठरले ते अपात्र दावे सरकारच्या ताब्यात घेणार जमिनी. म्हणजे उद्या यांच्यामध्ये संघर्ष होऊ नये. म्हणजे वन जमीनधारक आणि सरकार यांच्यामध्ये जर संघर्ष झाला तर फार मोठा अनर्थ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून वर्षानुवर्ष यांच्या ताब्याच्या जमीन आहेत त्या कायम करण्यासाठी सुधारित अधिनियम घोषित करा. आणि देवेंद्र फडणवीस सरकारचा एक सकारात्मक कार्यक्रम आहे ते करू शकतात, कारण त्यांनी सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं धोरण घोषित केलं निवासी अतिक्रमणाबाबत. शेतीच्या अतिक्रमणाबाबत धोरण ठरवू शकतात. राजस्व विभाग से चाहते जितने भी अतिक्रमण धारक लोग हैं अपने ग्यारह तालुके में, हर गांव से प्रस्ताव महसूल विभाग ने सादर करना चाहिए. सरकार के निदर्शन में लाना चाहिए कि इतने जमीन इतने इतने कुटुंब के ताबे में, इतने परिवार के ताबे में.
और आपकी मांग पूरी नहीं हुई तो क्या करेंगे?
अभी तो हम अब पूरा निवेदन देके आंदोलन खड़ा करेंगे इसका संविधान चौक में.
संविधान चौक में
हाँ, जन सत्याग्रह चालू रखेंगे. नहीं तो जो सत्ताधारी आमदार है उनके घर के सामने जाके डफड़े बजाएंगे. जब तुमको नहीं तो हमको हमको जब चैन से नहीं जीने दे रहे तो हम भी उनको चैन से नहीं जीने देंगे.
सत्ताधारी आमदारों सत्ताधारी आमदारों का कौन से कहाँ की?
पूरे महाराष्ट्र में जो सत्ते में है, बीजेपी के सीट पे कमल के फूल पे जो चुन के आए वो.
तर तुम्हारे आमदार यही रहने वाले हो.
हाँ, अपने होली भी है और धर्मराव बाबा भी है,
गेल्या.
मिलिंद नरोटे भी है क्या कल उनके घर के सामने भी डफड़ा बजाएंगे बजाएंगे.
बाबा, अपना भाई मुझसे बात करो ना.
उनको पूछो ना, सुनते क्या धर्माराम बाबा की बात? बोलो, धर्माराम बाबा सुनता क्या बात? बोलो साहब को, बोलो बोलो.
बड़े नेता है बोले।
खड़ा भी नहीं करता आदमी.
नहीं नहीं, अभी नहीं नहीं, अभी मैं भी उसमें शामिल हूँ. अभी कुछ दिन बाद में जब वो बॉम्बे से आएंगे, हम लोग कुछ लोग जाके बैठने वाले हैं. हमारा कुछ हो गया, मीटिंग वगैरह हो गया, हम खुद जाकर बैठने वाले हैं.
हाँ, चलो का मीटिंग लेंगे.
उनकी बेटी के पास आपकी बेटी तनुश्री नाम है ना, तनुश्री?
हाँ. हाँ.
नहीं, भाग्यश्री, भाग्यश्री.
हाँ, भाग्यश्री.
हाँ.
तो वही पे आ, ऐसा किया वैसा किया, फेसबुक व्हाट्सएप ग्रुप पे डालती है ना.
नहीं नहीं, वो देखो, अपन को ये हमको झगड़ा उससे करना है. वो बाकी कितने भी बाप बेटे थे, रहने दो. जिसको अपन चुन के दिए, उस झगड़ा उससे करना है, हाँ या ना?
जो चुन के है वो आमदार है.
फिर गांव में आने से भगाना है.
बाबा आज आपकी सुनते नहीं तो आप उनकी बेटी से क्यों बोले?
नहीं, वो बेटी से क्या उम्मीद रखेंगे? हम बाबा को दिया चुन के बाबा से झगड़ा करेंगे.
बाबा चुन के है तो बाबा से लड़ेंगे.
हाँ, असल झगड़ा उन्हीं से करना है.
तो वो भी तो आपका मुद्दा ऊपर तक ले जा सकती है सर, वो भी तो आपका मुद्दा ऊपर तक ले जा सकती है. वो भी वो भी
नहीं, खुद हम जाके बैठ सकते तो उनसे क्या है?
वो राष्ट्रवादी की है वो।
तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम सुरू आहे. म्हणजे आता हे कसं, आता आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतो, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ते आदिवासीची जमिनी जे आहे दुसऱ्या लोकांनी हडप केलेली आहे. हा मोठा मुद्दा आहे आणि त्या मुद्द्यासाठी आमचं संघटन काम करत आहे. कसं आहे सर, अं, पहिले ते आमचे जे आहे वडील समजा, आजोबा समजा, हे अडाणी लोक होते ना, त्यांच्या नावावर केलेले आहे सगळं. त्यांच्या.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.